नमस्कार, मी स्नेहल. माझ्या काही मैत्रिणींचा नेहमी मला प्रश्न असतो की तू जेव्हा कढी बनवते तेव्हा ती अजिबात फुटत नाही, मस्त एकसंघ होते आणि आम्ही जेव्हा बनवतो तेव्हा ती का फुटते? आता त्या मैत्रिणींसाठी मी ही रेसिपी आज बनवत आहे. इथे मी ताक घेतलेला आहे आणि आता आपण कढी बनवायला सुरुवात करू. इथे मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे आपण आणि हे मिक्सरला आपल्याला जा जरा भरडसर फिरवून घ्यायचं आहे. मी या रेसिपीमध्ये कढी फुटू नये म्हणून खूप खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे आपलं भरडसर असं वाटण आपण करून घेतलं आहे, ते थोडा वेळ बाजूला ठेवू. इथे मी दही घेतलेलं, दही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये पाणी ॲड करून थोडंसं एक दोन मिनटं मी ते फिरवून घेतलं आणि त्याची ताक करून घेतलेलं आहे आपण. आता इथे तुम्हाला किती कढी बनवायचे त्यानुसार तुम्ही ताक घ्या. आणि यामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ टाकले. बेसन पिठाने आपली कढी मस्त अशी दाटसर होते. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये मी हळद टाकून पूर्ण त्या बेसन पिठाच्या गाठी चमच्याच्या साहाय्याने फोडून घेतलेल्या आहेत. आता त्यात एकही गाठ नाही, गाठी राहिलेल्या नाही आहेत. आणि आता पॅनमध्ये आपण तेल टाकून घेतले आणि फोडणीची तयारी केली. इथे जिरं, मोहरी टाकले, एक चमचा मी मेथी टाकले, जे कडू मेथी आपण लाडूसाठी वापरतो ते मेथी टाकले, मेथी दाणे आणि हिंग टाकलं आहे. आणि जे आपण मिरचीचं वाटण करून घेतलं आहे ते वाटणसुद्धा इथे ॲड करायचं आणि चांगलं असं परतून घ्या घ्यायचं आहे. आणि तुम्ही आता इथे म्हणाल का मेथी का टाकली, तर मेथी टाकल्यामुळे आपली कढी आपल्याला जी आपण कढी बनवतोय ती आपल्याला बाधत नाही, म्हणजेच त्या कढीमुळे आपल्याला काही त्रास होत नाही. अशी आरोग्यदायी अशी आपली ही कढी तयार होते. आता हे चांगली फोडणी झालेली आहे, त्यात आपण हळद टाकली, कढीपत्ता टाकलाय आणि जे आता आपण ताक बनवून घेतलेलं आहे ते ताक इथे ओतायचं आहे. आता इथे मी तुम्हाला आणखी एक टीप अशी सांगते की जेव्हा तुम्ही कढी बनवताना तेव्हा ती उकळत असताना सारखं हलवत राहायचं आणि असं हलवत राहिल्यामुळे काय होतं, तुमची कढी बिलकुल फुटत नाही. आता मीठ टाकून आपण ती चांगली उकळताना हलवतच राहायची. जर तुम्ही हलवायचं बंद केलं ना तर तुमची कढी फुटेल. त्यामुळे उकळेपर्यंत अजिबात गॅसच्या बाजूला न जाता इथे उभं राहून ती हलवत राहायचं. आणि आता इथे गूळ टाकताना आपण काय करायचं, जेव्हा आपली कढी पूर्ण उकळून होईल आणि आपण गॅस बंद करतो त्याच्यानंतर आपल्याला इथे गूळ टाकायचा आहे. ही दुसरी टीप आहे. आणि तुम्ही जर आधी गूळ टाकून उकळवली ना तर ती फुटते, त्यामुळे गूळ टाकायचा शेवटी टाकायचा उकळून झाल्यावरती. आता ही आपली उकळलेली आहे. आता थोडा वेळ आपण काय करू, ज दोन मिनटं हलवू तिला आणि त्यामध्ये गुळाचा खडा टाकू. आता इथे गूळ टाकल्यानंतर परत एकदा थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे ती गरम आहे तर त्यामध्ये गूळ जो आपण टाकला आहे तो वितळेल आणि आपली कढी मस्त अशी दाटसर होईल. आता ही कढी अजिबात फुटलेली नाही आहे आणि मस्त अशी दाटसर अशी ही कढी आता तयार झालेली आहे. तर ही कढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तुमच्या कमेंट्स वाचायला खूप मला आवडतात, त्यामुळे कमेंट्स नक्की करा. आता मी तुम्हाला कढी वाटीमध्ये काढूनसुद्धा दाखवते. आपण आता कोथिंबीर टाकले, कोथिंबीर शेवटी टाकायची, म्हणजे कोथिंबीरचा जो स्मेल आहे ना तो टिकून राहतो. आता हे बघा वाटीमध्ये काढून दाखवते. मस्त अशी एकसंघ अशी ही आपली खमंग रुचकर अशी आरोग्यदायी कढी तयार झाली आहे. ही कढी खाल्ल्यामुळे तुम्हाला सर्दीसुद्धा होणार नाही.